नमस्कार, मराठी शुभ संकेतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कोणत्याही नात्यात जर विश्वास असेल तरच ते नाते अखंड टिकून राहते. अगदी त्याचप्रमाणे विवाहित जीवन हे तेव्हाच सुरळीत पार पडते जेव्हा पती पत्नी एकमेकाला समजावून घेतात. ही गोष्ट साहजिक आहे की प्रत्येक नात्यात थोडीफार नोकझोक असतेच, तसंच पती पत्नीच्या नात्यात प्रेम आणि तक्रारी हे दोन्ही प्रमाणामध्ये जास्त असतात. पती पत्नीचे नाते हे खूप मजबूत असते, पण त्या नात्याचा धागा खूप नाजूक असतो. जर त्यात तणाव वाढला तर त्या धाग्याला तुटायला वेळ लागत नाही. तसंच हे नातं दोघांच्या समर्पणाने आणि त्यागानं चालतं. जर पत्नीकडून या नात्यात गडबडी असेल तर त्यात अडचणी निर्माण होतात. अशाच आम्ही तुम्हाला काही सांगणार आहोत, त्या गोष्टी तुम्ही चुकूनसुद्धा तुमच्या पतीला सांगू नका. पहिली म्हणजे दुसऱ्याच्या पतीशी तुलना. प्रत्येकाला स्वतःला चांगल्या गोष्टी लगेच ओळखायला येतात आणि त्या चांगल्याही वाटतात. तसंच प्रत्येक पतीलाही असं वाटतं की त्याच्या पत्नीनेही त्याला उत्तम आणि योग्य मानावं. त्यामुळे कधीही कोणाच्या पतीचा चांगुलपणा आपल्या पतीसमोर व्यक्त करू नका. सोशल मीडियावरील किंवा कोणाच्या सांगण्यावरून महिलांना असं वाटतं की समोरचा पती त्याच्या पत्नीवर आपल्या पतीपेक्षा जास्त प्रेम करतो. त्यामुळे कधीही आपल्या पतीशी या गोष्टीवरून वाद करू नका. जे तुम्ही डोळ्यांनी पाहता आणि कानांनी ऐकता याच्या व्यतिरिक्त सत्य वेगळंच असतं. त्यामुळं कोणाचं ऐकून आपल्या नात्याला ठेच लागू देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे लग्नानंतर पती पत्नी दरम्यान जवळीकता कमी होत जाते. याचं कारण असं की त्यांच्या पतीपेक्षा त्यांचे ध्यान हे फक्त मुलामध्ये जास्त असतं. मुलांची काळजी घेणं, प्रत्येक वेळी त्यांच्या अडचणींना सामोरं जाणं ही एक चांगली बाब आहे. परंतु यामुळे आपण आपल्या पतीला टाळतो. त्यांना कधीही असं निदर्शनाला येऊ देऊ नका. तुम्ही त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालू शकता. तुम्हाला मुलांची काळजी घ्यायची आहे, कधी मुलांना ऐवजी थोडा वेळ आपण आपल्या पतीसाठी देखील काढला पाहिजे. त्यामुळे नात्यातील प्रेम कधी कमी होत नाही. प्रत्येक नात्यात प्रेमासोबत त्या व्यक्तीची इज्जत असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. जर आपण त्या व्यक्तीला इज्जत देत नसू तर आपल्याला त्यांच्या भावनांची कदर करता येत नाही. घरात सर्व जास्त तणाव का या कारणामुळे होतो. पत्न्यांना असं वाटतं की त्यांचा पती फक्त आपल्या आईच्याच गोष्टी मानतो. कधीही आपल्या पतीला असं म्हणू नका की तुम्ही तुमच्या फक्त आईच्याच गोष्टी ऐकता. यावर थोडा विचार करा. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्थानाइतपत इज्जत द्यावी लागते आणि आपल्या आईला प्रत्येक व्यक्ती सर्वात जास्त प्रेम करतात. त्याचबरोबर त्याच्या मनात आपल्या पत्नीसाठीही प्रेम असतं. तो जो आपल्या आईचे ऐकत नाही तर तो आपल्या पत्नीचे काय ऐकेल. त्यामुळे कधीही पतीला आई वडिलांविषयी आपण अशा गोष्टी बोलू नका. आपल्या वयाची अनेक वर्षे गेल्यानंतर पती पत्नी एकमेकांना भेटतात. अशाच तुमच्या आणि तुमच्या पतीच्या जीवन जगण्याची शैली देखील खूप वेगळी असते. यामुळे असं होऊ शकतं की त्यांच्या काही हरकतीमुळे तुम्हाला त्यांचा राग येईल. त्यामुळे कधीही आपल्या पतीला असं म्हणू नका की त्यांच्या कोणत्याही चुकीमुळं आपण त्यांना माफ करणार नाही.
भांडणं ही तर प्रत्येक घरात होतच असतात आणि सर्वात जास्त भांडणं तेव्हा होतात जेव्हा प्रत्येक व्यक्ती भांडणामध्ये उत्तर देते आणि नंतर त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होतो. अशा परिस्थितीत शांतता बाळगणं ही खूप मोठी समजदारी आहे. तुमचे तुमच्या पतीशी कितीही भांडण होऊ द्या, पण कधीही त्यांना असं म्हणू नका की मी तुम्हाला तलाक देणार आहे, त्यामुळे आपले जीवन उद्ध्वस्त होईल. या सर्व गोष्टी जर तुम्ही तुमच्या पतीशी बाळगल्या तर तुमचं जीवन सुखकर होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेतला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी देखील दाबा. धन्यवाद.